ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्हाला आनंद आहे की आमची वंचित बहुजन आघाडीबरोबर युती झाली, वर्षा गायकवाड. आम्हाला आनंद आहे की आमची वंचित बहुजन आघाडीबरोबर युती झाली आहे, असे काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी सांगितले. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यांवर झाली पाहिजे असे काँग्रेस पक्षाची भूमिका असून जातीधर्माचे वातावरण निर्माण होऊ नये अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची झालेली आघाडी ऐतिहासिक असून ही युती मुंबईला नवी दिशा देणारी ठरेल असा विश्वासही वर्षा गायकवाड यांनी व्यक्त केला. पाहूया त्या काय म्हणतात.
काय सांगाल, काल वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झाली त्यावेळेस तुम्ही नव्हता, नाराज आहात का?
नाही, एक तर महत्त्वाची गोष्ट आहे की हा नाराजीचा कशासाठी आला उल्लेख मला माहीत नाही, कारण तीन चार दिवसापूर्वी जेव्हा माझी मुलाखत झाली होती त्या मुलाखतीमध्ये मध्ये स्पष्टपणे त्यांना आव्हान केलं होतं आणि त्यांना मी भावनिक त्या ठिकाणी साथ दिली होती. मी त्यांना सांगितलं होतं की आपली विचारधारा एक आहे, देशाचं संविधान, लोकशाही आणि बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आम्ही आपल्याला विनंती करत आहोत, समविचारी पक्षाशी अलायन्स व्हावी ह्याची आमची इच्छा होती आणि त्याप्रमाणे जे आहे ही अलायन्स व्हावी असं जे मी त्यांना आव्हान केलं होतं. छोटी बहीण म्हणून त्यांनी माझं आव्हान स्वीकारलं, त्याबद्दल मनापासून मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि मला एक गोष्ट सांगायला पाहिजे की त्या ठिकाणी दोन दिवसापासून आमच्या स्क्रीनिंग कमिटीच्या बैठका चालू आहेत आणि त्याच्या माध्यमातून जे आहे ते प्रत्येक ठिकाणी कॅन्डिडेट डिक्लेअर करणं, प्रत्येकाशी चर्चा करणं आणि एकदम शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी प्रोसिजर करण्याचं काम आम्ही केलं. मुंबई काँग्रेसच्या तिकिटाची लिस्ट जेव्हा येईल तेव्हा तुम्ही बघाल की कुठल्याही तऱ्हेचा विवाद न होता त्या ठिकाणी आम्ही काम करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आणि म्हणून त्या ठिकाणी माझं सर्वांना एक सांगणं आहे की आम्ही जे आहे ते काय म्हणतात त्याला, वंचित आघाडी असेल, काँग्रेस पार्टी असेल, आर पी I असेल, त्या ठिकाणचे असलेले जे आमचे गवई साहेबांचा ग्रुप असेल किंवा जानकर साहेबांचा असेल, सी पी आय असेल, सी पी एम असेल, सर्वांशी आम्ही आघाडी करतो आणि मुंबईच्या प्रश्नावर आम्ही लढणार आहोत.
नक्कीच जर पाहिलं तर काँग्रेसला याचा फायदा होईल, म्हणजे वंचितला वंचितच्या युतीमुळे काँग्रेसला याचा फायदा होईल का?
नाही, नक्कीच आम्हाला मला असं वाटतं की आमच्या विचारधारेच्या विचाराला जे आहे ते जनता जे आहे त्यांना माहिती आहे की आम्ही कुठल्याही जात, धर्म, भाषा, प्रांत याच्या विवादामध्ये न पडता आम्ही जे आहे ते विकासावर बोलणार आहोत, मुंबईकरांच्या प्रश्नावर बोलणार आहोत, पाणी, घनकचरा, रस्त्या याच्या बाबतीमध्ये आम्ही बोलणार आहोत, हॉस्पिटल आणि मोठ्या प्रमाणामध्ये शाळेची दुरावस्था त्याच्याबद्दल आम्ही बोलणार आहोत आणि प्रदूषण. त्यामुळे आम्ही मूलभूत विषयावरती या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मला अपेक्षा आहे की मुंबईचं इलेक्शन जे आहे ते मुंबईकरांच्या विकासावर, मुंबईच्या मूळ विषयावर व्हायला पाहिजे. विषयाला बगल देऊन धर्माचं वातावरण तयार करणं, जातीचे तणाव निर्माण करणं आणि भाषेचा वाद करणं हे होऊ नये हीच अपेक्षा मी व्यक्त करते.
ते शेवटचा प्रश्न आहे, भाजपच्या विचारधारेविरोधात असणाऱ्या तुमच्या मित्रपक्षातील मुंबई अध्यक्षा राखीताई जाधव यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
न त्यांचा तो निर्णय, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा काय निर्णय करायचा त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. पण काँग्रेस पार्टीची आणि झालेली बाकीच्यांची आघाडी ऐतिहासिक आहे, येणाऱ्या महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देणारी ठरेल हे मला वाटतं आणि त्याची सुरुवात मुंबईतून झाली.